निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. शक्तीपीठ का हवा याचं कारण अद्याप सरकार देऊ शकलं नाही. सरकार चर्चा करायला तयार नाही. अजूनही यासाठीचा मोबदला जाहीर केलेला नाही. चांगला मोबदला देऊ असं सरकार म्हणत आहे, असं विधान शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीचे समन्वयक गिरीश फोंडे यांनी केलंय.
महिन्यामध्ये या उभ्यांना पुस्तक गावांमध्ये दिलं. सकाळी पहाटे निघालो सोलापूर आणि संध्याकाळची रात होईपर्यंत 6 वाजेपर्यंत असली गावामध्ये थांबलो आणि मग परत सोलापूरला गेलो. त्याच्यानंतर आम्ही हे सगळे प्रयत्न करू. पण आजच्या ही मीटिंग चांगली होऊन आनंद आहे. चांगली होती सांगितली त्यांच्या मीटिंगचे व्हिडिओ आणि फोटो तुम्हाला मिळतात. तर जेव्हा मीटिंगचे फोटो आणि व्हिडिओ जेव्हा आमच्या इतर आता चालले तेव्हा त्यांच्यामध्ये पुन्हा नव उत्साह संचारला. कारण आम्ही रेटून दादा दिले दादा म्हणत होतो, पण ते चुकून एकमेकांना व्हायचं नाही करून. तर आता जी एक मीटिंग जी आहे ती पूर्ण झाली आहे. शेवटी बोलण्याचा एक फायदा असतो आणि तो फायदा उचलायला पाहिजे आम्हाला की कारण बऱ्याच लोकांनी बहुतांश ज्ञानात सोशल आणि एन्व्हायरमेंटल असेसमेंट गरजेचं आहे. हे आता झालंय का नाही? पत्रकार असतील पण मी गोष्ट राखून ठेवली आहे. मी मार्च महिन्यामध्ये RTI file केला या सरकारने. माझ्यावरती कारवाई जी केली आहे 3 एप्रिलला मला दिगंबराची नोटीस पाठवली सरकारने आणि आयुक्त रात्री 10 वाजता बसलेले बरं का, हे तपासून सगळं बॅकग्राऊंड असेल आणि 4 एप्रिल तरी नोटीस काढली. तर हे कसं मार्च महिन्यामध्ये मी RTI file केला की मोबदला किती देणार आहे सांगा. तर ते जे काही तुमचे सरपंच कोणी सांगत असतील ना त्यांना हे समोर विचारा, त्यांना एक्सपोज केलं पाहिजे. अजून देखील मोबदला मुख्यमंत्री किंवा कुणीही जाहीर केलेला नाही. जाहीर केला त्याचं त्यांच्या शेताच्या कोपरावरती असे काहीतरी वेगळं दिसायला कंपन्या ते मी शेतकऱ्याचे हे काय म्हणलं तर ते म्हणाले याच्यामध्ये विजेचा करंट सोडलाय. तर विजेचं ते का करंट सोडलाय? तर ते म्हणजे जंगलातले प्राणी येतात आणि आमचे पीक नादुरुस्त करून टाकतात. ते का करून इथलं फक्त भारतामधलं प्रकरण नाही, महाराष्ट्रातलं ते जगभरामध्ये जंगली प्राणी आणि तिथल्या इकोसिस्टममध्ये राहणारे लोक आहेत त्यांच्यामधला संघर्ष. तर तो माणसाने तयार केलेला तो नाहीये, तयार भांडवलदारांनी केलेला आहे, तयार व्यवसायिकांनी तयार केलेला आहे, तयार उद्योगपतींच्या हाताने केलेला आहे, पण त्याची किंमत सामान्य माणूस मोजतोय. चंद्रपूर आणि यवतमाळ इथल्या या जंगलाच्या कडेला राहणाऱ्या लोकांचा गेल्या 2-3 वर्षामध्ये वाघाने 250 बळी घेतलेले, 250 आकडा लिहून घ्या, हे गुगल सर्च करा. आणि आपल्याकडे दोडामार्ग हा आता बफर झोन केलेला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.